मग पनीर पन्नास किलोवर गेलं की लॉकडाऊन आलं.
हम्म.
लॉकडाऊन आल्यानंतर दुकानं बंद, अशी पळापळी भलती परेशानी झाली.
हम्म.
मग त्यांनी म्हणले मग बा तुम्ही दूधच चालू करा, सकाळी लवकर या, दूध टाकून जा, दूधच चालू करा.
हम्म.
फॅटला दिलंच नाही आपल्याला. पहिलं बघितलंय आम्ही पाच सहा वर्षाच्या पहिलं बघितलंय, एक वेळेस फॅटला देऊन बघता आम्ही डेअरीला कसं चालते काय नाही.
हम्म. हा.
पण ते फॅट लागत नाही, परवडत नाही. आता आमचं गाईचं चाळीस रुपयामध्ये नांदेला दूध जात.
ब- बांधून आणि म्हशीचं?
हम्म म्हशीचं पासष्ट रुपये.
बरं. मग आता एखाद्याला जर समजा कुठं फिक्स बांधून दूध जर घेणार कोणी तर त्यांना फॅटवर डेअरीवर जर दूध देत असेल तर मग त्यांना परवडेल का व्यवसाय?
परवडतंय ना त्यांना, खर्चा बी कमी ना, घरचं काम होते ना त्यांचं.
हम्म.
आता आम्ही नांदेला दूध देतो, आमचा एका माणसाचा दिवस जातोय तिकडे पोहोची करून येण्याला, पेट्रोल डिझेल खर्च आहे ना, आणि रिक्षा आहे, दूध रात्रीचं दूध सांभाळून ठेवणं एकच टाइम.
हम्म. आणि थोडं आणि पेट्रोल डिझेल. हम्म. म्हणजे एकच टाइम रात्रीचं दूध सकाळी दिलं जाते.
हा हा प्रायव्हेट मध्ये दोन्ही टाइम परवडत नाही ना, इथून नांदेडला जाऊन देऊन यायला परवडत नाही आणि वेळ पण भेटत नाही.
हा. म्हणजे तुम्हाला चाळीस रुपये लिटर जर दूध त्या ठिकाणी पोच करत असाल तर ॲव्हरेज तुम्हाला पस्तीसच रुपये धरावं लागेल तिथं, की की काय रेट धरावं लागेल?
आम्हाला चाळीसच पडते, चाळीस बेचाळीस रुपये रेट आहे आम्हाला.
हा, नाही ते खर्च काढून जर तुम्हाला पडलं तर एक चाळीस.
आम्ही सरासरी चाळीस पकडतो. खर्च दोन रुपयेच येते आम्हाला लिटरला.
हो हो.
जास्त दूध असल्यामुळे आम्हाला ती गाडी आहे टाटा एस, माझ्याकडे सहाशे लिटर दुधाचं कलेक्शन आहे, गावातलं पण कलेक्शन करतो ना.
हम्म. बरं. बरं.
हम्म.
आणि ती गाडी तुम्ही खरेदी केल्या समजा.
हम्म.
बरं.
हा?
जास्त दूध देणाऱ्या गायीचे निकष काय आहेत मला सांगा?
जास्त दूध देणाऱ्या गायची अशी गाय पाहिजे, हिची ठेवण अशी राहणी मान हे सगळं असं पाहिजे गाय.
हम्म. म्हणजे बांधा कशा पद्धतीनं?
बांधा समोर मानत बारीक, माग सडायला लांब आणि असा ओवा लांब पाय समोरून ते असा पोटाला ओवा पाहिजे पार खाली अंगापर्यंत.
हम्म. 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 काही लोकांना काय वाटते असा मोठ्या प्रमाणात ओवा असेल तर दूध आहे.
नाही नाही मोठा ओवा राहू ना, दूध काढल्यानंतर ओवा तिचा पूर्ण निसरून जाव.
हम्म.
दूध काढल्यानंतर ओवा ही गाय दूध देते अशी वाटू नये.
हम्म. म्हणजे ओवा हे असली पाहिजे.
हा, पूर्ण कमी होऊन गेला पाहिजे.
बरं. आणि खाली हे मॅट टाकल्या त्याच्यामुळे काय फायदा होतो?
मॅट टाकल्यामुळं थोडं पाय घसरत नाही आणि बैठकीला उठता बसता वेळेस सगळं व्यवस्थित थोडं
हा. आता अं, दूध व्यवसाय करत असताना मोठ्या प्रमाणात माझ्या मते म्हशीमध्ये भांड पडणे असेल किंवा शास्त्रीय भाषेत त्याला थोडं म्हणजे अं, अंग येणं हे एक म्हणतात, तर अं, तुम्हाला ही समस्या जाणवली का तशा पद्धतीची?
अंग येणं. हो हो ना, आम्हाला एक दोन म्हशी आलत्या ना आमच्या शेड मध्ये तशा जाणवतात.
बरं. हम्म. मग ते क- कशामुळे होते मला सांगा अंग?
त्याला कॅल्शियम कमी पडणं, हे मिनरल जे, आणि आहार आणि काही असं अंगच येतात समजा.
हम्म.
आता आमच्याकडे एक होती वगार पहिल्यानच होती, आता ती पहिल्यानंच अंग दाखवू लागली
हम्म. बरं.
आणि आहारामुळं बराच फरक राहते त्याचा.
हम्म.
आणि काळजी घ्यावी लागते अंग भांडे येते वेळेस.
हां, म्हणजे कशा पद्धतीने सांगा काळजी घेणे?
आता तिला उताराला बांधावं लागते, असं तोंड असं खाली पाहिजे, म्हैशीचं असं अंग
हां.
ढोपरवरी पाहिजे.
वरी वर पाहिजे, असं उताराला असं बांधावं लागते.
हां. हं.
जोपर्यंत इजेपर्यंत येऊन एक दिवस झाल्या होजेपर्यंत तिची काळजी घ्यावी लागते.
म्हणजे ज्या म्हशीमध्ये तुम्हाला अगोदर जर माहीत असेल अशा पद्धतीने अंग येते, म्हणजे अनुवंशिक देखील त्याच्यामध्ये आहे, तर तिला तशी काळजी घ्यावी लागते.
हा. हो. हो.
आणि रेग्युलर जनावरांमध्ये म्हणजे अनुवंशिकता नसेल तर त्यांना कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे येते, तर तिथं आपल्याला खाद्य व्यवस्थापन व्यवस्थित करावं लागतं.
हो. हा, खाद्याची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था सगळं चांगली जर व्यवस्थित असेल तर तिचं झाड पण चांगलं पडतंय, सगळं व्यवस्थित, तब्येत सुद्धा तिची चांगली राहते.
हां. हां. हं. बरं, लहान वासरांची तुम्ही कशा पद्धतीने काळजी घेता मला सांगा, त्याला दूध कसं?
लहान वासराला आता गाईचं वासरू आहे कालवड, कालवडीला आम्ही बाटलनं दूध पाजवतो.
हं. बरं.
एका कालवडीला तीन लिटर ते अडीच लिटर दूध पाजवतो आम्ही तीन महिने एका वेळ एका टाइमला.
एका वेळेस. हां, एका टाइम. बरं.
तर आमची दहा ते अकरा लिटर गाय दूध द्यायची असेल तर तिचं सहा लिटर ते पाच लिटर कालवडीला दूध पाजवतो.
हं.
तिला पाजवावंच लागते वगारून, तिला काही टोपल्यामध्ये त्या वगाराला पाजवता येत नाही, म्हणजे दूध देत नाही.
हं. हं.
तिला एक थान सोडतो. आता सहा लिटर दूध द्यायचे असेल तर त्या वगाराला दोन महिने तीन महिन्यापर्यंत एक थान सोडतो आम्ही दूध.
हं. एक सट सोडलं पाहिजे समजा.
हो.
हं. काही लोकं थोडं दुधाचंच उत्पन्न जास्त यावं म्हणून या लहान वासराकडे काळजी घेत नाहीत.
न मग ते घाट्यात येते ना, दूध संपल्यानंतर फायदा काय त्यांना?
हं. त्यांना काय सांगाल? माझा तेच प्रश्न विचारायचा होता.
मग त्यांना मग हे रेडा आणि रेडा तयार करावा लागते ना,
समोरची पिढी जर तयार केली तर त्या वगारीमध्ये आपलं त्या ठिकाणी पाहिजे.
प्रॉफिट आहे ना त्याच्यातच, प्रॉफिट जास्त आहे ना.
हं. बरं.
एक वगार आपली पंचवीस तीस हजाराला जाते एका पहिल्या वर्षी, तशी जरी विकली तरी.
बरं. हं.
आणि तिथं जर दोन वर्ष जर वापरून जर गाभण घालून विकलं तर तिला ऐंशी सत्तर हजार ऐंशी ला एक लाख रुपयापर्यंत जाते.
हं. बरं.
मग दोन वर्षामध्ये ते तीन वर्षामध्ये एक लाख रुपये भेटायचे गाभा गाभा गेल्यावर येण्यापर्यंत.
हं.
मग वर्षाला एका वगारीचे तीस हजार भेटायला ना आपल्याला, तीस हजार आणि ते दूध
हं. हो. वगारीला एक अ, अ, गाभण जाण्यासाठी किती व- वर्ष लागतो मला सांगा वेळ?
दोन वर्षे लागते, दोन ते अडीच वर्ष गाभण जाण्यासाठी लागते आपल्या शेडवर.
आणि हां. आणि आपल्या याच्यासाठी अ, गाईच्या वासरासाठी?
गाईच्या याच्यासाठी बारा ते चौदा पंधरा महिन्यापर्यंत जाते.
हं. मग लवकर गाभ जाण्यासाठी तुम्ही ते त्या ठिकाणी काय काळजी घेता?
काहीच करणार काहीच करणार काळजी काहीच करणार.
हं.
खुराक
सुरुवातीला
हं.
दूध सुरुवातीला टणटण झालं
हं.
लवकर जाते.
की मग नंतर खुराक ठेवता भरपूर, त्याला खुराक ठेवता, खुराक ठेवून चारा सगळं व्यवस्थित ते ऑटोमॅटिक.
हं. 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 म्हणजे दूध व्यवस्थित देणं, खुराक व्यवस्थित देणं.
हो हो.
हं. आणि या वासरामध्ये अ, मुख्यतः कुठले आजार वगैरे आढळतात तुम्हाला?
वासरामध्ये कुठलाच आजार येत नाही. आमच्या एकाही वासराला असं इंजेक्शन माहित नाही की ताप नाही की काहीच नाही.
हं. म्हणजे थोडक्यात लक्ष व्यवस्थित असेल मालकाचं, गोट्यावर दररोज ते अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, म्हणजे सगळीकडे बघून व्यवस्थित जर लक्ष ठेवलं, काळजी करणारे माणसं असतील आणि घरचेच जर माणसं काम करणारे असतील थोडक्यात, तर तुम्हाला
हो. हो. नाही ना, घरचे बाहेरले दहा राहू द्या, घरचे दोन राहणंही राहणं भाग.
हां. म्हणजे लक्ष बघण्यासाठी.
टोटल काम करू लागण्यापासून फायदा घरचा माणूस.
हं.
निव्वळ येऊन दुरून बघून बी सांगलं तर चालत नाही.
गोठा तुम्ही दोन टाईम धुता, त्याचा कशामुळे काय फायदे वाटतात?
आता हे लघवी करतात, वास येतोय.
हं. हं.
आमच्या गोट्यामध्ये एक गेचूड माही की माशी नाही, की चिरत नाही,
हं. बरं.
ते होय.
रोज साफ करता आम्ही.
स्वच्छ.
पाणी तर साचून राहूच देणार, मुताचं शेणाचं हे, लघवीचं पाणी जनावरांचं इथं साचून राहूच देणार. आम्ही माझी सुरुवातच झालेली आहे तिथं दूध देण्याची. पहिलं आम्ही मी पनीर केलो सुरुवातीला, धंदा स्टार्टिंग चालू केला मी त्यावेळेस मी पनीर केलो.
हं.
पनीर सुरुवातीला नेलं पिर्या दूध डेअरीवर दहा किलो.
हं. हं.
मग असं वाढत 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 माझं पनीर सुद्धा तिथं एक ते दीड वर्षामध्ये पन्नास किलो पर्यंत पनीर गेलं माझं.
बरं.
मग पनीर पन्नास किलोवर गेलं की लॉकडाऊन आलं.
हं.
लॉकडाऊन आल्यानंतर दुकानं बंद, अशी पळापळी भलती परेशानी झाली.
हं.
मग त्यांनी म्हणले मग बा तुम्ही दूधच चालू करा, सकाळी लवकर या, दूध टाकून जा, दूधच चालू करा, पनीर काही जात नाही, कटणं आलंय.
हं. बरं. हं. बरं, मला सांगा, एखाद्या अ, दूध उत्पादकाला जर अ, दूध विक्री करण्यापेक्षा जर समजा अ, खवा असेल, पनीर असेल, असे वेगवेगळे जर पदार्थ त्यांनी जर बनवून विकलं तर थोडं मार्जिन कशा पद्धतीने राहू शकतं?
मार्जिन पनीरपेक्षा खव्यात जास्त आहे.
हां.
हे दुधापेक्षा बी खवा आणि प्रोडक्ट जर बनवलं तर फायदाच.
हं. हं. पण तुम्हाला तिथं मार्केटिंग थोडं करावं लागेल.
मार्केटिंग तर कशाला बी करावंच लागणार, मार्केटिंग शिवाय तर काही पर्यायच नाही ना.
हं. हं.
लोकांना कसं कळणार आपण काय बनवालो आणि काय नाही.
हो. पण जर त्या ठिकाणी नवीन पदार्थ जर थोडं बनलं तर अजून जास्त प्रमाणात मार्जिन राहू शकतं.
का आपण काही दुग्धजन्य काही बी पदार्थ बनवा,
हं.
हम्म.
ते विकल्या जाणारच.
बरं.
फक्त आपल्याला मार्केटिंग करून सेल करणं हे आपल्या याच्यावर आहे.
बरं. आता एकूण मला सांगा, दिवसाचं दूध कलेक्शन किती आहे तुमचं? सहाशे लिटर.
दिवसाचं दूध सहाशे लिटर दूध कलेक्शन.
आणि तुमच्या गोट्याचं किती दूध आहे?
आमच्या गोट्याचं दुधाचं सव्वाशे दीडशे दोनशे पर्यंत जाते कंटिन्यू.
बरं.
बाराही महिने म्हणलं तर आमचं दीडशे ते एकशे पंचवीस बाराही महिने कंटिन्यू दोन्ही टाइमचं.
बरं. दोन दोन्ही टाइमचं मिळून. बरं.
गाईचं किती, म्हशीचं किती?
हां. त्याच्यामध्ये गाईचं किती आणि म्हशीचं किती?
गाईचं शंभर लिटर दूध राहते डेली,
हां.
हम्म.
बाराही महिने, शंभरच्या कमी होत देत नाही.
म्हशीचं?
म्हशीचं पन्नास चाळीस पन्नास चाळीस पुढं बी जातेस किंवा सत्तर झालं एक वेळेस म्हशीचं, असं महागामोरी होऊ शकते, पण म्हशीचं दूध जास्त वाढत नाही, गाईचं दूध जास्त वाढत.
बरं. हं. बरं. आता तुम्हाला फिक्स रेट आहे आणि म्हशीचं आणि दूध गाईचं एकत्र मिक्स करून आहे, अलग अलग?
हो. नाही नाही, अलग द्यावं लागतं. तिथं पण आमचं दूध चेक करून घेतोय ना.
म्हशीचं. बरं. अं, गाईचं काय रेट न जाते तुमचं?
गाईचं चाळीस न जाते, पासष्ट रुपयाने.
आणि म्हशीचं? पासष्ट रुपये फिक्स भाव आहे. तर मला सांगा, तुमचं आता ह्या गोट्याच आपण जर पकडलं तर अं, महिन्याला तुम्हाला दुधाचं बिल किती येते?
दुधाचं एक लाख रुपये येते आमचं.
एक लाख रुपये. आणि खर्च किती येतो तुम्हाला?
खर्च जाते पन्नास साठ हजार रुपये खर्च जाते.
पन्नास साठ हजार. आणि या गोट्याला एक प्रश्न आपला राहून गेला की काम करण्यासाठी अं, किती माणसं काम करतात संपूर्ण गोट्या?
काम याच्यामध्ये आमचे भाऊ भाऊ करते आणि एक गडी आणि दोन आमच्या पत्नी, माझी पत्नी आणि भावाची पत्नी, चार.
हम्म. हां. हां. हं. हां, म्हणजे चार माणसं.
आणि वडील मागामोरे आमचे पाणी धरणं, हे करणं किंवा चक्कर मारणं, बघणं, काही ना काही ते त्यांनी करतात.
हं. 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 म्हणजे पाच एक माणसं, मुलगा एक तुम्ही कधी-मधी बघत जा नाही.
नाही नाही, मुलगा येणार ना मी येईना, फक्त चक्कर मारून जातो मी.
बरं. बरं, म्हणजे पाच माणसं जवळपास एक कामासाठी आहेत आणि फक्त बाहेरला एकच माणूस आहे.
हा हो.
बरं. मजूरदार आपण ठेवल्यानंतर घरचं मा घरचं माणूस असेल किंवा मजूरदार असेल तर तुम्हाला बाहेरचे मजूरदार ठेवल्यानंतर अ, काय बदल वाटते? घरच्या घरी केलं तर काय फायदे वाटतात?
घरच्या घरी म्हणजे काळजी घेऊन करते ना जनावरांची, आणि टाइमच्या टाइम मध्ये करते ना.
हं. हं.
आता ह्या टाइमला करावंच लागते, ह्या टाइमला दूध काढावंच लागते, ह्या टाइमला शेण काढावंच लागते.
हं.
गडी असेल तर कसं आहे, आता चाय चाऱ्याला म्हणलं थोडा चारा जास्तीचा घे म्हणलं, तिथं जास्त घेता इथं यायला एक तास वेळ होते, मग त्यानं मग वेळ लागला मला, तेवढंच झालं म्हणणं.
हं. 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 आता काही लोकं बिहारी ठेवून काम करतात. बिहाऱ्याचा काय अनुभव वाटतो तुम्हाला?
बिहारी आपण आणलोच नाही आणि त्याचा अनुभव घेतलाच नाही.
हं. बरं. दूध व्यवसाय करणाऱ्याला कुठलाही म्हणजे घरचे माणसं त्या ठिकाणी असलं तर जास्त इन्कम पडू शकते.
घरचं असेल तरच प्रॉफिट राहते, घरचं नसेल तर मग आता ते आर्थिक बाजू तरी भक्कम पाहिजे.
हं. हं.
बिहारी एक आणला तर त्यांनी बारा ते पंधरा जनावराच करते, बाकी शेतातून चारा सुद्धा आणत नाही.
हं. हं.
इथलं जे गोट्यावर काम आहे तेवढं पंधरा जनावराचं परफेक्ट करते ते बिहारी काम.
आता तुम्ही म्हणजे प्रामाणिकपणे सांगितलंय की घर बाहेरचा एकच मजूर तुमच्याकडे आहे तर तुम्हाला घरचे बाकी सगळे करत असून सुद्धा दुधाचं बिल येते तर त्याच्यामध्ये पन्नास हजार तुमचा खर्च जाते, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला राहते.
हा, फिफ्टी फिफ्टी
हा, आता काही लोक सांगतात की आम्ही मजूर दर सुद्धा ठेवून साठ टक्के पडते, सत्तर टक्के पडते.
नाही नाही, आम्ही ते नांदेडला नेतो, त्याच्यामुळे आम्हाला थोडं प्रॉफिट जास्त उरते, त्याच्यामुळे थोडं मार्जिन राहते आम्हाला, जनावराला खर्चा बी करायला पण परवडते थोडं, ते जास्तीचे पैसे भेटतात ना.
हम्म. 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 बरं, मजूर जर ठेवून आपण केला तर किती टक्के प्रॉफिट राहील मला सांगा?
मजूर ठेवून केलं तर चाळीस टक्के कुठंच गेलं नाही आपण.
बरं. हां, बरं. आता सध्या काय आहे, शेतीमध्ये आपण जे पिकं घेतात त्याला हमी भाव व्यवस्थित नाही.
हो ना.
अ, तरुणासमोर मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला सांगा, एज्युकेटेड जे वर्ग आहे, मोठ्या प्रमाणात डिग्री झालेले असेल, बाहेर कंपन्यामध्ये नोकरी करून सुद्धा त्यांना वाटते की आपण स्वतः एक मालक व्हावं.
हो.
तर अशा परिस्थितीमध्ये जर असा तरुण जर दूध व्यवसायाकडे जर वळत असेल तर तुमचं काय मत आहे, दूध व्यवसाय त्याने यावे की नाही?
यावे ना,
बरं.
त्यांना अभ्यास राहते, अभ्यास करूनच येतात ते.
हं. हं.
सुशिक्षित येणार म्हणजे अभ्यास करणार, पहिलं अभ्यास करूनच येणार.
हं.
आणि अभ्यास असल्या अभ्यास असेल तर ताबडतोब समजणार ना काय व्हायला आणि काय नाही.
हं. हं.
चूक रोजच्या रोज जिथं चूक सुधारली तर समोर जायला काही वेळ लागत नाही आणि व्यवसाय सुधारायला.
हं. हं.
चूक सुधारत नसलं तर व्यवसाय कुठला सुधारणार?
बरं. तर तशा परिस्थितीमध्ये आलं तर निश्चित त्यांना त्या ठिकाणी फायदा होईल.
होतो ना फायदा करणाऱ्याला कोणत्याही व्यवसायामध्ये होते, दुधाचाच नाही कोणताही व्यवसाय करू द्या, ज्यानं स्वतः काम करणार तयार आणि बुद्धी वापरून काम करल, कष्टानं तळमळणं, त्याचा फायदा होणारच आहे.
हं. हं. हं.
कुठं जाणार आहे, केल्यावर कुठं जाईल.
ठीक आहे. तुम्ही आमच्या कृषी विकास युट्यूब चॅनलला मोलाची अशी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.